हॅलो फ्रेंड्स, आज आपण शेतात कालच गेलो होतो, आज गेलो नाही आहे. हार्वेस्टिंग काल केलं आहे. तर जे आपण हार्वेस्टिंग केलं आहे हे लाल लाल मिरच्या, तर त्याचा मी आज ठेचा बनवणार आहे. आणि फक्कड असा चुलीचा बेत केलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आज सुट्टी आहे तर आम्ही चूल पेटवली आहे. ह्याच्यावर मी आपल्या शेतातल्या लाल मिरच्याचा ठेचा बनवणार आहे. परत गोसावळी काढलेली आहे, त्याची भजी बनवणार आहे आज. आणि जे आपलं
अरे बापरे, मिरच्या उडायला लागल्यात.
लौकी दुधी भोपळा काढला त्याचा हलवा बनवणार आहे. आणि ही चूल मांडली आहे ही खास ठेच्यासाठी मिरचीच्या. आणि त्यानंतर मस्त असं ह्याच्यावर कोल्हापुरी नॉनव्हेज बनवणार आहे मी. ठीक आहे, ते दुसऱ्या व्हिडिओत बघाल तुम्ही. तर आत्ता आपण पहिले आपल्या शेतातून काढलेल्या ज्या ज्या वस्तू आहेत त्यांचं सगळे पदार्थ बनवूया. चूल अशी चांगली दणदणीत पेटलेली आहे. लोखंडी मी कढई घेतली आहे, त्यात आपल्या सगळ्या त्या लाल मिरच्या घातल्यात. तेल तापल्यावर त्यात लसूण घातलं आहे, त्याच्यात जिरे घातलेत आणि शेंगदाणे घातलेत, थोडे मीठ घातलं. झालं, हे सगळं काढून घेतलं. त्यानंतर चांगलं खरपूस भाजलं आहे बघा. त्यानंतर ही कढई खाली उतरवली, त्याला जराशी थंड केली, त्यात परत हे सगळं भाजलेलं घातलं आणि चांगलं दगडानं ठेचून हा मस्त असा खमंग असा लाल मिरचीचा ठेचा झालेला आहे. आम्ही भाकरीबरोबर खाल्ला, खूप टेस्टी. त्यानंतर मी बनवले हे आपल्या शेतातल्या या मस्त कवळ्या लुसलुसीत अशा गोसावळ्याचे भजी. तर त्यासाठी मी एक पहिले पातेल्यात थो एक चमचा पहिले तांदळाचं पीठ घेतलं, त्यानंतर तीन चमचे चांगलं बेसन घेतलं भरपूर, त्याला मिक्स केलं, त्याच्यामध्ये घातलं थोडंसं मीठ, त्यानंतर ओवा घातला चांगला चोळून, त्यानंतर तिखट घातलं दोन तीन चमचे, तुम्ही पाहू शकताय. आणि हे सगळं मिक्स करून त्याच्यामध्ये पाणी घातलं आणि चांगलं बॅटर बनवलं. त्याची कन्सिस्टन्सी बघाल तुम्ही पुढं. थोडे जिरे पण घातले तुम्ही, ओवा जिरे. त्यानंतर चांगलं हे आपलं गोसावळं बघा मी कशा पद्धतीनं कट केलं आहे. आणि हे पीठ जे आहे ना आपण गोसाळ्याच्या भजीचं, तर हे अजिबात पातळ करायचं नाही, नाहीतर मग ते गोसाळ्याच्या पीसेसना ना लागत नाही. तर मी हे सगळं बनवलं आणि नंतर हे भजी मात्र मी गॅसवर आपल्या तळलेले आहेत. हे बघा किती सुंदर असं कट केलं आहे बघा. त्यामुळे काय होतं आहे, एकसारखे भजी होतात आणि आकार पण सुंदर येतो. तर मस्तपैकी बनवले फक्कड, आम्ही खाऊन पण टाकले त्याला. काय टेस्टी भजी बनले होते सांगते. आणि ठेचा आम्ही खाल्ला चांगल्या नाचणीच्या आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर. आणि नॉनव्हेज तर बनवलंच होतं. तर हे आमचे मस्तपैकी असे खरपूस भाजलेले भजी स्नॅक्स म्हणून आज मजा आली खाताना. पाऊस तर पडतोच, तुम्हाला माहीत आहे. पावसाळ्यात तर भजी खायला मजाच येते आणि ते पण आपल्या शेतातल्या गोसावळ्याची, तर त्याची काहीतरी चव अगदी खासच आहे. तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल मला माहीत आहे बघून. त्यानंतर मी हे दुधी जेवढे निघाले होते ना त्याला चांगलं खिसलं, तुपावर भाजलं, त्यात साखर आणि दूध घालून चांगलं ह्याला मस्तपैकी शिजवलं. त्याच्यावर मस्तपैकी असे ड्रायफ्रूट्स घातले आणि सगळा हलवा स्वीट डिश म्हणून खाऊन फस्त केला. खूपच टेस्टी होता. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, सगळ्या आपल्या बागेच्या भाज्यांचे हे पदार्थ जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू, बाय.